अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. दर महिन्याच्या पहिल्या सोमवारी चालणारा उपक्रम म्हणजे या ठिकाणी कायापालट आणि हा कायापालट हा उपक्रम 41वा हा महिना आहे आणि 41व्या महिन्यापासून या ठिकाणी सतत उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कडाकीची थंडी, सकाळी 6पासून ते 10 वाजेपर्यंत या ठिकाणी 40 ते 50 भ्रमिष्ठांची या ठिकाणी दाढी कटिंग केली जाते. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करू. कायापालट हा उपक्रम धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप भाऊ ठाकूर हे घेतात. यांचे मार्गदर्शन माननीय प्रतापराव पाटील चिखलीकर, नांदेड जिल्हा खासदार, तसेच माननीय दिलीप कंदकुर्ते भाजपा महानगराध्यक्ष, तसेच डॉक्टर संतुकराव हंबर्डे भाजपा जिल्हा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हा सिद्धेश्वर बाबा मंदिर या ठिकाणी हा कार्यक्रम चालतो. त्यानिमित्त या ठिकाणी आज आपल्यासोबत हा कायापालट कशा प्रकारे चालतो हा पाहण्यासाठी या ठिकाणी दीपेश छडा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची चर्चा करत आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
हा जो कायापालट आहे तो आपल्याला कसा वाटला?
खूप छान प्रकल्प है ये. धर्मभूषण एडवोकेट दिलीप ठाकुर जी बहुत अच्छी तरह से ये कर रहे हैं और मेरा आज सौभाग्य है कि मैं आज इस कार्यक्रम में आ सका और बहुत ही सुंदर ये इनका कार्य है. इसकी जितनी प्रशंसा की उतनी कम है और रॉयल सेंट्रल की टीम और इनकी पूरी टीम अच्छी तरह से कार्यरत कर रही है. तो मेरा नांदेड़ वासियों को सबको एक ही आह्वान है कि ज़्यादा से ज़्यादा कायापलट में आप सहभागी होइए और इनको और हिम्मत दीजिए ताकि वो और अच्छा कार्य कर सके.
या ठिकाणी कायापालट या उपक्रमामध्ये माननीय दिलीप भाऊ ठाकूर यांच्या वतीने या ठिकाणी जे भ्रमिष्ठ आहेत त्यांना या ठिकाणी सकाळीपासून कार्यक्रम चालू होतो. त्यानंतर या ठिकाणी त्यांना पॅन्ट, शर्ट, चड्डी, बनियान, त्यानंतर 100 रुपये आणि चहा नाश्ता हे देखील केला जातो. त्यानंतर या ठिकाणी डॉक्टर जोशी सर हे देखील या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी रुग्णांची जे रुग्ण म्हणजे जे या ठिकाणी भ्रमिष्ठ असतात त्यांना चेकअप करतात की जेणेकरून ज्या भ्रमिष्ठांना कोणी दवाखान्यात घेत नाही, कोणी कटिंगला घेत नाही. त्यामुळे या ठिकाणी माननीय दिलीप ठाकूर यांचा कायापालट चालतो. तर या ठिकाणी जे जोशी सर आहेत ते या ठिकाणी सर्व जे भ्रमिष्ठ आहेत त्यांना कुणाला जर काही जखम असेल, पोटात दुखत असेल किंवा जे काही त्यांना इजा होत असेल ती या ठिकाणी चेकअप करतात. याविषयी काय सांगणार आपण डॉक्टर?
आत्ताचा सर डॉक्टर जोशी सर आलेले आहेत.
एक पर्सनला इकडं मार लागलेला आहे, तरी त्यांचं ते उपचार चालू आहेत आणि खूप चांगली सुविधा यांची आहे. खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी कायापालट हा उपक्रम कशा प्रकारे चालतो हा पाहण्यासाठी बरेच जण येतात, त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. काय सांगाल आपण?
नमस्कार, नमस्ते. मैं स्नेहलता जायसवाल हैदराबाद की हूँ और ये कार्यक्रम धर्मभूषण एडवोकेट दिलीप भाऊ यहाँ पर आज 41 साल से करते आ रहे हैं लगातार. इसमें कोई रुकावट नहीं, चाहे बारिश आओ, सर्दी हो, कुछ भी हो, ये कार्यक्रम सतत क्रियाशील हो रहा है. ये उन्हें अभी अभी 89 पुरस्कार मिला है. उनके हर साल 85 से 87 उपक्रम होते हैं, उसमें से ये एक अनोखा उपक्रम है और ये उपक्रम हर जगह तो नहीं देखा जाता. ये अनोखा होने के कारण सिर्फ मैंने तो नांदेड़ में देखा है ये. और इसमें गरीब लोग, भिखारी जैसे और अपंग लोग, इनको पकड़ लेकर आया जाता है. इनकी दाढ़ी कटिंग करके इनको नए कपड़े दिए जाते हैं, उन्हें नाश्ता दिया जाता है, चाय दिया जाता है, उसके साथ उनको पैसे भी दिए जाते हैं. और ये उपक्रम, इस उपक्रम द्वारा एक अनोखी सेवा है उनकी ये, और ये बहुत ही अच्छी तरह से यहाँ पर नांदेड़ के सिद्धि महादेव के परिसर में ये मनाया जाता है.
या ठिकाणी कायापालट म्हणजे या ठिकाणी ज्यांना जे जे भ्रमिष्ट रस्त्याने राहतात, जे बिना निवाऱ्याचे राहतात, ते या ठिकाणी नांदेड परिसरामध्ये रोडने असतात, रस्त्याने असतात, त्यांना कोणी दुकानामध्ये घेत नाही, त्यानंतर कोणी कटिंग दाढी करत नाही, त्यानंतर कोणी हॉस्पिटलमध्ये घेत नाही, अशांची या ठिकाणी सेवा केली जाते. या ठिकाणी डॉक्टर जोशी सर देखील या कायापालटमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत. ते देखील या ठिकाणी सर्व जे या ठिकाणी भ्रमिष्ट आहेत त्यांना जे काही जखम झाली असेल, बिमारी असेल, ते देखील त्यांनी पाहतात. यानिमित्त काय सांगणार आपण?
ही एक उत्कृष्ट सेवा आहे. इथे त्यांची चेकअप होते आहे आणि त्यांना मार वगैरे लागलं तर लगाए तो उनकी पट्टी भी की जाती है और उनका ध्यान रखा जाता है. और ये एक ऐसी सेवा तो मुझे नहीं लगता है कि कहीं होती होंगी. और साथ में बाकी की हमारी ये सब लायंस क्लब और जनता पार्टी की ओर से सभी टीम यहाँ पर उपस्थित होती है.
आज या ठिकाणी कायापालट अतिशय उत्कृष्टपणे संपन्न झाला, त्यानिमित्त या ठिकाणी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.